नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न व बॅरिस्टर पदवीसाठी तात्काळ पाठपुरावा करावा, सकल हिंदू समाज. अखिल भारत हिंदू महासभा आणि सकल हिंदू समाज यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त राधाकृष्ण मंदिरात भव्य फोटोपूजन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. हा सोहळा मोठ्या उत्साहात आणि राष्ट्रभक्तीच्या वातावरणात पार पडला. कार्यक्रमात सावरकरांच्या देशासाठीच्या अतुलनीय कार्याचा गौरव करण्यात आला. अंदमानच्या काळकोठडीत भोगलेला अन्याय, हिंदुत्व या वैचारिक अधिष्ठानावर आधारित त्यांचे लेखन, सामाजिक कार्य आणि क्रांतिकारक चळवळीत दिलेले योगदान यावर विविध मान्यवर वक्त्यांनी सविस्तर प्रकाश टाकला. कार्यक्रमात सावरकरांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान तातडीने प्रदान करण्यात यावा, तसेच ब्रिटिश सत्तेने अन्यायाने रद्द केलेली बॅरिस्टर पदवी पुन्हा बहाल करण्यात यावी, यासाठी महाराष्ट्र शासनाने त्वरित कार्यवाही करावी अशी ठाम भूमिका सकल हिंदू समाजाने मांडली. यावेळी अखिल भारत हिंदू महासभा kolhapur जिल्हाध्यक्ष राजेंद्र तोरसकर, गजानन तोडकर, उदय भोसले, विकास जाधव, शीलाताई माने, बंडा साळुंखे, किशोर घाडगे, शिवानंद स्वामी, आनंदराव पवळ, प्रशांत पाटील, अभिजित पाटील, कैलास दीक्षित, सौरभ निकम, सिद्धार्थ पटकभवन, प्रसाद साळगावकर, अजय सोनवणे, विशाल खालावकर, निरंजन शिंदे, लक्ष्मी साळोखे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.